नागरिक या नात्याने आज दिनांक 10 ऑगस्ट 2020 मी सध्या उभा आहे औरंगाबाद जळगाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753F या महामार्गाचे काम एकदम निकृष्ट दर्जात चालू असून 14 पुलांचे काम जे आहे ते निकृष्ट दर्जात झाले आहे. त्यामध्ये शासनाने अमान्य केलेल्या, शासनामध्ये मान्य नसलेले जे स्टील आहे त्या मेकची नावे कालिका पोलार्ड आहे आणि एक मंगल आहे. हे जे आहे अप्रूव्ह स्टील नाही आहे, याला शासनाने कुठेही अंदाजपत्रकामध्ये अप्रूव्ह नाही दिलेलं आहे. तरी संबंधित अधिकारी व ठेकेदार RK Chavan यांनी संगमत करून शासनाची व जनतेची आर्थिक फसवणूक केली आहे. त्यासंबंधी मी तक्रार भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पत्र पाठवले आहे मेलद्वारे. तसेच केंद्रीय बांधकाम मंत्री सार्वजनिक बांधकाम विभागाचे नितीनजी गडकरी साहेब यांना पण मी मेल पाठवलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पण मी मेल पाठवलेला आहे, उद्धव ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी मेल पाठवलेला आहे आणि विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेब यांना पण मी मेल पाठवलेला आहे आणि औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उदय चौधरी साहेब यांना सुद्धा मी मेल पाठवलेला आहे. आणि आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी मी प्रॉपर तिथं जाऊन सार्वजनिक बांधकाम विभागाला हे निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये मुख्य अभियंता साहेबांना मी हे निवेदन दिलेले आहे आज प्रत्यक्ष जाऊन. हे आजचं निवेदन आहे, प्रत्यक्ष निवेदन दिलेलं आहे. आणि राष्ट्रीय महामार्ग मंडळाचे अधीक्षक अभियंता साहेब यांना सुद्धा मी हे निवेदन आज दिलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की हा जी कालिका आहे, कालिका स्टील आहे, हे जे नॉन अप्रूव्ह स्टील आहे हे यूज झालेलं आहे. त्यामध्ये हे पोलाद आहे, पोलार्ड आहे, पोलार्ड हे पण यूज झालेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही मंगल, हे पण यूज झालेलं आहे. आपण 2 मिनिटात बघू शकतो, मी तुम्हाला दाखवतोय. हा ब्रिज क्रमांक आहे, यामध्ये बघा हा कालिका स्टील यूज झालेला आहे. हे आपण बघू शकता इथे, हे बघू शकता आपण इथं कालिका स्टील यूज झालेला आहे, की जी शासनाच्या मान्य न केलेलं आहे. शासनाने त्याला कुठेही मान्यता दिलेली नाही नसताना संबंधित ठेकेदार RK Chavan व संबंधित अधिकारी यांनी संगमत करून हे स्टील वापरण्यात आलेलं आहे. याचे भरपूर सारे रॉड्स आहे आणि या 14 पूल आहे. 14 पुलांची माहिती मी तुम्हाला फेसबुकद्वारे उद्या लाईव्ह कळवतोच. आणि मला संबंधित अधिकारी जे लोकसभेचे खासदार माननीय जालना मतदारसंघाचे खासदार माननीय श्री रावसाहेब दानवे, औरंगाबाद मतदारसंघाचे खासदार माननीय श्री इम्तियाज जलील साहेब आणि फुलंब्री मतदारसंघाचे आमदार माननीय श्री हरिभाऊ बागडे साहेब हे जनतेचे लोकप्रतिनिधी, आम्हाला पुरा विश्वास आहे की या चांगल्या प्रकारे जे आहे तर लोकप्रतिनिधी संबंधित ठेकेदाराला आर.के. चव्हाण व संबंधित अधिकाऱ्यांना त्याची चौकशी करतील व त्यांना जबाब विचारून न्याय मिळवून द्यावा. त्यांनी शासनाची आर्थिक फसवणूक केली आहे व जनतेचं नुकसान केलेलं आहे. जोपर्यंत हे पुलं उपटून आम्हाला न्याय मिळणार नाही, जोपर्यंत चांगलं स्टील करून आम्हाला न्याय मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्ही आंदोलना थ्रो हो या आत्मदाना थ्रो हो, आत्मदानाचा आमचा शेवटचा पर्याय आहे. आम्ही त्याद्वारे जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे जे कार्य आहे आमचं हे सुरू ठेवणार. माझे पत्रकार बांधवांचा धन्यवाद, त्यांनी मला या पत्रकारामध्ये सहभागी दिली आणि सर्व जनतेचा सहभाग, मला सर्वांचा पाठिंबा हवा आहे. मी एक चांगल्या अन्यायाविरुद्ध जो आवाज उचलतोय तो एक आवाजाला तुम्ही मला सपोर्ट करून चांगल्या प्रकारे फेसबुक लाईव्हला पण सपोर्ट करशाल, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. परत एकदा धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.